Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? माझं नशीब लिहित असताना ब्रह्म झोपले होते असं वाटतं, कारण कष्ट लिहिले पण सुख लिहायला विसरून गेले. आमच्यामुळे कोणाला त्रास होत असेल तर आपण त्यांच्यापासून लांब राहायचं. त्यांच्या स्वप्नांना आम्ही काटा व्हायचा नाही. काटा टोचला तर तेवढं दुःख होत नाही, पण टोचून बोलणाऱ्यांचे बोलणे ऐकून मनाला खूपच दुःख होतं. आपण पण थोडा विचार करून बोलावे, कारण आमच्या बोलण्यामुळे कोणाच्यातरी चेहऱ्यावरचे हसू गायब होते. हे सोडून जात नाही असे म्हणणारीच लोक आपल्याला सोडून जातात आणि सोडून जाणार म्हणणारी लोक शेवटपर्यंत साथ देतात. तुम्हाला कोणीतरी समजून घेणारे असते तर तुम्ही शांत बसला तरीही त्यांनी तुम्हाला समजावून घेतात. पण समोरचा जर तुम्हाला समजावून घेणारा नसेल तर तुम्ही कितीही त्यांना सांगा, त्यांनी समजून घेतच नाहीत. आपल्याला समजावायला, समजुती काढायला सगळे येतील, पण हाय त्या परिस्थितीतनं बाहेर काढायला आपल्याला कोणीही येत नाहीत. जीवनामध्ये कोणाला कोठे काय भेटेल नशिबात ते त्यांना भेटतंच भेटतं, मग ते वस्तू असो किंवा माणूस असो. कोणीतरी आपल्याला तिरस्कार करतो म्हणून नाराज होऊ नका. तिरस्कार करणारे पुरस्कार दिली पाहिजेत असे राहावा. जीवनामध्ये आपण दुसऱ्या व्यक्तीला बघितले तर असं वाटतं की किती सुखात आहे, पण जवळ गेले तर कळते खरी परिस्थिती काय आहे. आपल्याकडे सगळे आहे म्हणून अहंकार करू नका, कारण रात्रीच्या फुलालाही माहीत नसतं आपण सकाळी देवाच्या चरणाशी जातो काय स्मशानात जातो ते. श्री Swami समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा.